चौगाव येथे अजय सोमनाथ गवळी यांना मारहाण करणाऱ्यांना तात्काळ अटक करावी अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन पोलीस प्रशासनाला देऊनही न्याय मिळत नसल्यानं आरोपींनी घरी येऊन धमकी दिल्यानं वैतागलेल्या सोमनाथ शंकर गवळी यांनी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना चौगाव येथे घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे नातेवाईकांनी शवविच्छेदन गृहासमोर एकत्र येत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा आरोपींविरोधात दाखल करण्यात आला. काही दिवसांपूर्वी अजय सोमनाथ गवळी यांना गावातील संदीप सायत्रापा गवळी, दिगंबर माणिक गवळी, वैभव गणेश गवळी, छोटू माणिक गवळी, विशाल दिगंबर गवळी, सटवाजी गवळी यांनी जबर मारहाण केली होती. जबर मारहाण झाल्यानं त्यांच्यावर धुळ्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. याबाबत हल्लेखोरांविरोधात तालुका पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही हल्लेखोर मोकाट फिरत असल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षकांना भेटून निवेदन देण्यात आलं. मात्र तरी देखील हल्लेखोरांवर कारवाई न झाल्यानं अखेर हल्लेखोरांनी रात्रीच्या सुमारास सोमनाथ गवळी यांच्या घरावर दगडफेक करत दाखल गुन्हा मागे घेण्यासाठी दम दिल्यानं सोमनाथ गवळी यांनी रात्रीच्या सुमारास आत्महत्या केल्यानं कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी कुटुंबियांनी केली होती. अखेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा हल्लेखोरांविरोधात दाखल करण्यात आलाय.
गवळी चौगाव गाव इथे झगडा झाला, म्हणजे रेड्यांच्या टकरा चालू होत्या बाहेर, गावात कोणीच नव्हते. आमचा एक मुलगा पत्रिका वाटायला बाहेर गेला होता भावाचा, तो घरी आला. घरी आल्यानंतर त्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली.
कोणी?
आमचेच लोक आहेत ते, ते ते दिलेलेच आहे आम्ही त्यांचे सगळे मग नावं दिले आहेत. पोलीस स्टेशनला एफ I R दा दाखल केले.
काय झालं नेमकं प्रकार आता?
त्याचा मेंदूला मार लागल्यामुळे त्याचे हात पाय फ्रॅक्चर झाले. आम्ही दोन चार वेळा विनवण्या केल्या, D S P S P साहेबांकडे बी अर्ज दाखल केले. त्याच्यानंतर एस पी साहेबांना बी अर्ज दाखल केले, विनंती केली आम्हाला न्याय पाहिजे बुवा. पण त्यांनी पण आमच्या इथे दुर्लक्ष केले. वरून त्यांना पैसे भेटत होते, बाकीच्या लोकांना तो गैबडे कोणता आहे त्याला पैसे भेटत होते. मग त्यामुळे तो केस जाग्यावरच दाबून देत होता. पंधरा दिवसापासून त्यांची अटक, त्यांना अटक पण केली नाही. आणि आमचं पेशंट आज बी दवाखान्यात आहे, तुम्ही पण बघून घ्या त्याची परिस्थिती, हात पाय गेलेला आहे त्याच्या मेंदूला मार लागल्यामुळे.
आज काय झालं आहे?
आणि रात्री, आज रात्री पण चे- तीन चार चार एकच्या सुमाराचा दहा बारा लोक आले. हे दगडफेक केली त्यांच्या गोठ्यावरती. दगडफेक झाल्यानंतर त्यांनी दम दिला, तू केस मागे घेतो की तुझे बी हात पाय मुलासारखे काढू म्हणे, असं बोलले ते. त्याला द धमकी दिली. त्यानंतर ते दोघंच नवरा बायको होते. ती बाई घरी म- माझ्या भावांना काही काय पुतणे वगैरे जा- राहतात, त्यांना बोलवायला आली घरी. तोपर्यंत यांनी मारलं का त्यांनी फाशी घेतली हे त्याला त्यांनाच माहिती. मग ती घरी आलेली होती बाई त्याची.
तुमची मागणी काय आता?
मग आम्हाला न्याय पाहिजे. हे अटक यांना म अटक झाल्याशिवाय आम्ही पी एम करू देणार नाही.
मर्डर केलेला होता त्यांनीच.
अ, तुम्ही तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. आणि तसं जर होत राहिलं तर मग मा स कोणाकडे जायचं? आमच्यासारख्या अनाडू माणसांनी कोणाची मदत मागायची? जर म शासन जर मदत देत नसेल, नुसते पगारच खात असतील तर त्याचा उपयोग काय आहे? आम्ही सर्वांकडे अर्ज दिलेत. आमच्याकडं ओशा पिशा ते कुठं आहे दाकावर. त्यांना अटक केली नाही म्हणून आज तो मेला आणि हे झालं नाही तर उद्या आमच्यापैकी एक दोन, आज अटक झाली नाही तर एक दोन आमच्यापैकी मरतील, नाही तर मग काहीतरी वाईटच घटना घडेल. यासाठी त्यांनी आजच्या आज त्यांना अटक करायला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
मारून टाकलं, मारून मारलं, हात पाय काढून टाकले. आणि एक मुलगी ताणी त्यांना चार महिन्याची, ते जावई एकुलते एक आहे, त्यांना मारलं खूप. आणि आता त्यांच्या वडिलांचं बी असंच केलं त्यांनी.
रात्री त्यांनी केलं ते.
रात्री.
तुमची मागणी काय आता?
आता तुम्ही न्याय द्या आम्हाला.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.